बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. पेठवडगावमध्ये दोन बंद घरांचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रोख 2 लाख रुपये आणि सुमारे 18 लाख रुपये किमतीच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारला. सुमारे 20 लाख रुपयांची चोरी झाल्यानं पेठवडगावमध्ये खळबळ उडाली आहे. एकीकडे पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एकाही चोरीचा तपास लागलेला नाही, अशावेळी चोरीच्या घटना वाढत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या Kolhapur रोडवर सचिन दत्तात्रय कदम राहतात. ते शुक्रवारी दुपारी घराला कुलूप लावून सहकुटुंब पुण्याला गेले होते. शनिवारी मध्यरात्री दरवाजाचं कुलूप तोडून चोरट्यांनी तिजोरीतील 2 नेकलेस, कोल्हापुरी साज, चेन, 2 अंगठ्या, 8 लहान अंगठ्या, मोहनमाळ असे सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. शिवाय सचिन यांच्या आई सुमन कदम यांची पेन्शनची 2 लाख रुपयांची रक्कम चोरट्यांनी चोरली. दुसरीकडे दत्तनगर इथल्या बाबासो नामदेव पाटील यांच्या बंद घरातही चोरी झाली. इथंही चोरट्यांनी तिजोरी उचकटून 4 ग्रॅमची अंगठी, सोन्याचे मणी आणि 17,000 रुपयांची रोख रक्कम असा 0.75 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. या दोन्ही चोरीचे प्रकार आज उघडकीस आले. त्यानंतर पेठवडगाव पोलीस निरीक्षक विलास भोसले, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या पथकानं घटनास्थळी भेट दिली. तसंच श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. दोन ठिकाणच्या चोरीत सुमारे 20 लाखांचा ऐवज लंपास झाल्यानं नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. त्यातून पेठवडगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.